मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनल विद्यार्थीनामावरती आणि जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या Vidyarthinama फेसबुक पेजवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत M H T C E T दोन हजार पंचवीस अंतर्गत सगळ्यांना माहीतच आहे, BE BTech ENGINEERING म्हणजे अभियांत्रिकीच्या प्रवेश प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे. कॅप राऊंडसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल, काहींनी भरला असेल, काही विचार करत असेल तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया की Step by Step form कसा भरायचा. तर चला, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, आत्ताच मी तुमची सर्वांची क्षमा मागतो. आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी म्हणजे फॉर्म भरण्यापूर्वी थोडीशी चर्चा करूया की आपल्याला काय काय साधनं लागतील, काय काय तयारी करायला पाहिजे फॉर्म भरण्याच्या अगोदर. जर तुम्ही मोबाईलवरनं भरणार असाल किंवा पी सीवरनं भरणार असाल, दोन्ही गोष्टीवरनं तुम्ही भरू शकता, मोबाईलवरनंही भरू शकता, काही अडचण नाही. तर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करून ठेवायला लागणार आहे, म्हणजे पुढच्या स्टेजला आपल्याला मध्येच फॉर्म थांबायची गरज पडणार नाही. ज्या ज्या प्रिलिमिनरी कंडिशन अशी की ज्या ज्या सुविधेचा आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी आपण अप्लाय करणार आहोत त्याशी रिलेटेड असणारे सर्व कागदपत्र आपल्याकडं असायला हवेत. जसं की समजा आपण ई डब्ल्यू एससाठी करणार असाल तर मग ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट आपल्याला पकडं पाहिजे, टी एफ डब्ल्यू एससाठी करणार असाल तर मग इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, ऑर्फनसाठी ऑर्फनचं, पी एससाठी त्याचे असणारे डॉक्युमेंट्स, डिफेन्स कोट्यासाठी असणारे त्याची प्रोफार्मा, ह्या सगळ्या गोष्टी जनरली ज्या ज्या गोष्टीतून आपण फायदा घेणार आहोत त्या त्या गोष्टीसाठी आपल्याला, जसं तुम्ही जर मायनॉरिटी कम्युनिटीमधून घेणार असाल तर मायनॉरिटीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायला लागतील. जे जे तुम्ही फॉर्म भरताना सिलेक्ट करत जाणार आहात ती ती कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवावी लागतील आणि त्याची काय करायचे, ओरिजिनलवरनं स्कॅन करून आपल्याला ठेवायची. जे पी जी इमेज किंवा पी डी एफ स्वरूपात तुम्ही फाईल अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि कॉमन डॉक्युमेंटचा विचार केला तर तुम्हाला टाईप ए स्टुडंटसाठी टाईप ए काय आहे, बी काय आहे, सेपरेट व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण बघू की Step by Step form कसा भरायचा. तर डोमेसाईल नॅशनॅलिटी तुम्हाला लागणार आहे, कॅटेगरीमध्ये तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर कॅटेगरीचे डॉक्युमेंट जसं की कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी जर लागू असेल तर नॉन क्रिमिनल, एस सी आणि एस टी सोडून बाकी सर्वांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. ई डब्ल्यू एस हा काही कॅटेगरीचा भाग नाही, त्याच्यामुळे ई डब्ल्यू एसला नॉन क्रिमिनल लागत नाही. परंतु कास्टमध्ये जे येतात एस सी एस टी सोडून एस सी बी सी सहित यांना नॉन क्रिमिनल लागेल. त्याच्यानंतर तुमचे दोन्ही मार्कशीट दहावी आणि बारावीचे आणि ज्या ज्या तुम्ही परीक्षा दिलेल्या आहेत त्या परीक्षेचे स्कोर कार्ड तुम्हाला पी डी एफ स्वरूपात तुम्ही तयार करून ठेवा, ते तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आपला फोटो आणि सिग्नेचरही करायची आहे. जी जर तुम्ही जे दिली असेल किंवा मला वाटतं सी ई टीला सुद्धा तुम्ही हे ऑलरेडी प्रक्रिया केली असेल, ती तुमच्याकडे सेव्ह असेल तर तीही चालेल. थोडंसं त्याचं डिस्क्रिप्शन जे आहे, काय रिक्वायरमेंट बघून घ्या. अगदी ह्याच आता थोडंसं मागे पुढे असलं तरी चालतंय, तुम्ही प्रयत्न करा. चार के बी ते शंभर के बीच्या आतमधली इमेज तुम्ही जी व्यवस्थित येईल फॉर्मवरती प्रिंट अशी बनवली तरी चालते. आणि ह्या गोष्टी एकदा कंप्लीट झाल्या की आपण जाणार आहोत आपल्या पोर्टलवरती. तुम्ही जिथून सी ई टीचा फॉर्म भरला तुम्ही तिथूनही फॉर्म भरू शकता कॅपसाठी, किंवा कॅपचं सेपरेट पोर्टल आहे एफ ई दोन हजार पंचवीस dot Maha C E T dot O R G आणि त्याची लिंकही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, एव्हाना तुम्हाला माहीतही असेल. आणि इथूनही आपण भरू शकतो, कारण आता हे पोर्टल, ही वेबसाईट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे.
इथून पुढची सगळी प्रोसेस आपल्याला इथेच पार करायची आहे. म्हणजे इथं तुम्हाला जाता मेनू वाढत वाढत जातील, जसे जशी ॲडमिशन प्रोसेस पुढे जाईल इथं भरपूर हा पूर्ण कॉलम भरून जाईल. इथं तुम्ही न्यूज बघू शकता, नोटिफिकेशन्स इथं अपडेट होतील. डाउनलोडसाठी म्हणजे मेरिट लिस्ट वगैरे असतील तिथून तुम्ही डाउनलोड करू शकाल. ॲक्टिव्हिटी शेड्यूल जसं जसं डेट पुढे जाईल तसं तसं इथं तुम्हाला अपडेट होत जाईल. आणि इथून तुम्हाला एकदा फॉर्म भरायचा आहे आणि लॉग इन तुम्हाला इथून करायचं आहे. तर ह्या गोष्टी या पोर्टलवरती आपल्याला करायच्या आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ॲडमिशन सुरू आत्तापासनं तर तुमचं ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत या पोर्टलवरतीच आपल्याला वेळोवेळी यायचं आहे. ऑप्शन फॉर्मची प्रक्रियासुद्धा आपल्याला इथेच करायची आहे. तर तुम्ही एकदा इथं क्लिक करून तुम्ही जाऊ शकता. मग इथं क्लिक करा, तुम्ही इथं क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट कुठं जाणार, तुमच्या पहिल्या वेबसाईटला जिथून तुम्ही फॉर्म भरला होता सी ई टीचा. सी ई टीला फॉर्म भरलेले जर तुम्ही क्रेडेन्शियल जे I D आणि पासवर्ड वापरला होता तोच वापरायचा आहे. इथे नवीन करायची काही आवश्यकता नाही. तुम्ही जो वापरला आहे सी ई टीसाठी तोच तुम्ही इथं I D password टाकायचा आणि लॉग इन करायचं. एकदा तुम्ही लॉग इन झालात की या तुमच्या पोर्टलवरती जाल. तुम्हाला इथं माहीत असेल की तुम्ही इथून सी ई टीचं रजिस्ट्रेशन केलं होतं, इथून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केलं होतं, इथून तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं ऑलरेडी केलेल्या आहेत. आणि आता इथंच तुमच्यासाठी हा सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेससाठी जा रजिस्ट्रेशन फॉर्मही ओपन झालेला आहे. इथं तुम्ही सिम्पली क्लिक करा आणि पुढे जा. पुढे गेल्यानंतर तुम्ही जे इलिजिबल आहात ते ते ऑप्शन्स तुम्हाला इथं खुलत जातील. आपल्याला भरायचा आहे इंजिनिअरिंगचा फॉर्म, इथं आपण क्लिक करणार. एम बी एवाले तुम्ही इथं क्लिक करून जाऊ शकता. तुम्ही ते ते सी ई टी दिली असेल तर ते ते ऑप्शन्स तुमच्यासाठी खुलतील. तर आपण इथं क्लिक करून पुढे जाऊ. गेल्यानंतर तुम्ही या मूळ पोर्टलला तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. तुम्ही इथं याल, तुम्हाला सिस्टीम इथं येऊ घेऊन येईल इथे. आणि मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्यासमोर ऑप्शन्स खुलेल की बाबांनो तुम्ही सी ई टी दिली आहे का पी सी एम ग्रुपची. तर पी सी एम ग्रुपची सी ई टी दिली असेल तर इथं तुम्हाला येस म्हणायचं आहे. बाकीच्या गोष्टी वाचून घ्या आणि ज्या तुम्ही येस म्हटलं की तुम्हाला तो विचारेल, मग येस तर सांगा तुमचा ॲप्लिकेशन नंबर तुमच्या मार्कशीटवरती तो आहे, मार्कशीटवरनं तुम्ही इथं कॉपी करा, तुमचा रोल नंबर इथं टाका आणि डेट ऑफ बर्थ इथं टाका आणि इथं तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करा. जसं तुम्ही चेक कराल तुमचा रिझल्ट ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल. एकदा तुम्ही हे केलं इथं क्लिक की तुमचा रिझल्ट तुम्हाला इथं दिसेल. हे तुम्ही माहिती भरलेली आहे ऑलरेडी. इथं क्लिक केलं की तुमचा रिझल्ट इथं येऊन जाईल, तुमचे पर्सेंटाईल्स इथं कळतील, चेक करा. आणि पुन्हा तो विचारेल तुम्ही पी सी बी दिलेली आहे का, दिली असेल तर तुम्ही येस म्हणा. येस म्हटलं की तो पुन्हा सेम इन्फॉर्मेशन तुम्हाला विचारेल तुमची डेट ऑफ बर्थपर्यंत, म्हणजे जिथं आपण ह्या गोष्टी टाकल्या होत्या तुमच्या ॲप्लिकेशन नंबर, तो तुम्हाला फक्त काय करायचं आहे पी सी बी ग्रुपचा टाकायचा आहे. इथं पी सी एमचा टाकला होता तसं इथं पी सी बी ग्रुप टाका, पी सी बी ग्रुपचे मार्क्स तुम्हाला इथं ॲटोमॅटिकली फेच तो करेल आणि इथं तुम्ही टिक करून याला सेव्ह अँड प्रोसीड म्हणा, तो पुढे तुम्हाला घेऊन जाईल. पुढचं पेज असेल तर इथं तुमचं प्रिलिमरी इन्फॉर्मेशन आपल्याला भरायची, इथं नाव भरायचं, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. बारावीच्या मार्कशीटप्रमाणे इथं तुम्हाला नाव टाकायचं आहे. सी ई टीला जरी तुम्ही उलटं केलं, बरेच जणांनी कसं केलं असतं की surname first name middle name असं केलं असेल, पण मार्कशीटवर जर असेल सॉरी सी ई टीला भरताना first name, middle name, surname असं टाकलं असेल, पण आता मार्कशीट महाराष्ट्र जर बोर्डच्या असतील तर जनरल त्या सरनेमपासून सुरू होतं. तर तुम्ही तुमचं नाव ॲक्टच्याप्रमाणे टाका. इथं स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे, बारावीच्या गुणपत्रिकेप्रमाणे तुम्ही इथं टाका नाव. त्याच्यानंतर वडिलांचं नाव, आईचं नाव, ऑलरेडी तो सी ई टीला भरलेला डेटा तुम्हाला इथं दाखवेल, तुम्ही फक्त एकदा कन्फर्म करून घ्या. जेंडरचं पण तसंच आहे, ऑलरेडी तुम्ही भरलेला आहे तो डेटा दाखवेल. डेट ऑफ बर्थचं पण एकदा पुष्टी तुम्ही करून घ्यायची. रिलिजन, त्याच्यानंतर तुमचा रिजन, उत्पन्न, मातृभाषा, राष्ट्रीयत्व. कारण हे जे तुम्ही ऑप्शन्स इथं सिलेक्ट करणार म्हणजे याच्यावरती तुमचं टी एफ डब्ल्यू एसचं ऑप्शन्स तुम्हाला खुलतील, ह्याच्यावरती तुमचे मायनॉरिटीचे ऑप्शन्स खुलतील, त्याच्यानंतर ह्याच्यावरती तुमचे रिलिजियस मायनॉरिटीचे ऑप्शन्स खुलतील. जसे जसे आपण डेटा भरत जाणार आहोत त्याच्याप्रमाणे तुम्हाला तुमचे पुढे ऑप्शन्स एनेबल होत जातील, सिलेक्ट करता येतील. तर ही एकदा इन्फॉर्मेशन आपली पक्की झाली की पुढच्या सेक्शनकडे आपण वळूया. पुढच्या सेक्शनमध्ये तुम्ही ॲड्रेस टाका, तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो तीन भागामध्ये डिवाईड करा, काही इथे टाका, काही इथे टाका, थोडासा इथे टाका. स्टेट, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, गाव हे तुमचं दाखवेल तो तुम्हाला. पिनकोड हे टाकलेलं असताना ऑलरेडी तुम्ही सी ई टीला जो वापरलेला मोबाईल क्रमांक आहे तो तुम्हाला इथं ऑलरेडी दिसेल. तुमचा मेल I डीही तुम्हाला इथं दिसेल. फक्त तुम्हाला इथं कॅपचा टाकायचा आहे आणि मग सेव्ह अँड प्रोसीड म्हणून पुढे जायचं आहे. सिम्पल इन्फॉर्मेशन आहे, ती सेव्ह करायची आणि पुढे जायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. एकदा व्हेरीफाय झालं की तुमचं ॲप्लिकेशन क्रिएट होईल आणि तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D इथं स्क्रीनवरती दिसेल. हा सेव्ह करून ठेवला तरी चालेल. तुमच्या मोबाईलवरती, तुम्हाला व्हॉट्सअपवरती आणि ईमेलवरती तिन्ही गोष्टीद्वारे तुम्हाला ही गोष्ट कळवली जाईल की तुमचं ॲप्लिकेशन क्रिएट झालेलं आहे आणि तुमचा हा हा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला भेटलेला आहे. आणि मग काय करायचं आहे आपल्याला, इथून प्रोसीड करायचं. पूर्वी कसं व्हायचं, एक छोटासा फॉर्म तुम्हाला दिला जायचा, तो फॉर्म आपण भरून झाला का I D create व्हायचा आणि पासवर्ड आपण द्यायचो. आता काय झालं, सी ई टीला ऑलरेडी तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला आहे आणि हेच पोर्टल त्यालाच लिंक केलेलं आहे. तुम्ही त्याच I D आणि पासवर्डने लॉग इन करून पुढे तुमचा फॉर्म ॲक्सेस करू शकाल. नेक्स्ट स्टेपला तो चालला जाईल. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी इथे आहेत. एक आहे फिजिकल स्क्रुटिनी आणि दुसरं आहे ई स्क्रुटिनी. आता तुमची इच्छा की तुम्हाला कोणत्या स्क्रुटिनीद्वारे तुमचा फॉर्म कन्फर्म करायचा आहे, कारण नुसता फॉर्म भरून चालणार नाही. या सिस्टीममध्ये आपल्याला फॉर्म भरून झाला रे की कुणीतरी तो चेक करणं गरजेचं आहे. तुम्ही भरलेले डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत का, तुम्ही फुल्ली इलिजिबल, तुम्ही पात्र आहात का कॅप राऊंडमध्ये सहभागी होण्यासाठी, हे बघणारे एफ सीज आहेत, फॅसिलिटेशन सेंटर्स आहेत आणि ते सेंटर तुमचंही जनरली ते इंजिनिअरिंग कॉलेजेस असणार आहेत आणि त्या कॉलेजमधले जे प्रतिनिधी आहेत ते तुमचा फॉर्म चेक करणार, एकतर ऑनलाईन किंवा ऑफलाईन. आता फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे ऑफलाईन पद्धतीनं तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे हा फॉर्म तुम्ही पूर्ण भरणार, याची प्रिंट काढणार आणि ओरिजिनल घेऊन त्या सेंटरला व्हिजिटला जाणार. हे झालं फिजिकल स्क्रुटिनी. आणि ई स्क्रुटिनी म्हणजे ऑनलाईन स्क्रुटिनी. फिजिकल स्क्रुटिनी केलं तर तुम्हाला तिथं तो ऑप्शन कदाचित अवेलेबल करून देईल की स्क्रुटिनी सेंटर निवडा आणि मग त्याची ते तुम्ही बुक करा स्लॉट तुमचा आणि त्या स्लॉटमध्ये जाऊन तुमचा फॉर्म अर्ज तुम्ही पडताळणी करून घ्या. आणि ई स्क्रुटिनी कसं सगळं काही प्रोसेस आपण ऑनलाईनच करणार आहोत. फॉर्म व्हेरीफाय तुमचा ऑनलाईनच होणार आहे. ज्याला शक्य नाही आहे किंवा खूप दूर आहे एफ सी, असे मुलं ई स्क्रुटिनीचा वापर बिंदासपणे करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त दोन तीन दिवस तुम्हाला वाट बघायला लागते फॉर्म स्क्रुटिनाइज होण्याची, बाकी काही नाही. तुम्ही दोन्हीपैकी कोणताही पर्याय चूज करू शकता. तुम्हाला जो हवा तो तुम्ही पर्याय चूज करा आणि पुढे जा. आता मी स्क्रुटिनी केल्यामुळे मला तो पुढचा स्लॉट वगैरे काही विचारणार नाही, पुढे चालल्या जाईल. पुढे गेल्यानंतर हा झाला आपला डॅशबोर्ड. इथं सर्व स्टेटस आपले येत जातील. इथं ज्यावेळेस आपला फॉर्म व्हेरीफाय होते तर ग्रीन पट्टी येईल इथं आणि ग्रीनमध्ये लिहिलेलं असेल की तुमचा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे आणि आपली ॲक्नॉलेजमेंट पण इथं जनरेट होत असते. इथं ॲक्नॉलेजमेंट जनरेट झाली म्हणजे आपला फॉर्म स्क्रुटिनाइज झालेला आहे, आपला फॉर्म ओके आहे आणि आपला फॉर्म ओके असल्यामुळे आपलं नाव आता फायनल मेरिट लिस्टमध्ये सॉरी प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये येणार आहे. हे पक्कं झालं. इथं आहेत काही स्टेप्स, ह्या पूर्ण स्टेप्स आपल्याला पार पाडायच्या आहेत. पहिली स्टेप आपण कंप्लीट केली, बाकीच्या स्टेप आपल्याला कंप्लीट करायचे म्हणजे फॉर्म काय होईल, भरून पूर्ण होईल. या सगळ्या स्टेप बघा आपल्याला पार पाडायच्या आहेत आणि ह्या दहा स्टेप कंप्लीट झाले रे झाल्या की मग काय होईल, आपला फॉर्म कंप्लीट होईल. त्याच्यानंतर इथं तुम्हाला डॅशबोर्डवरती तुमचे डॉक्युमेंट पण दिसतील की तुम्हाला डॉक्युमेंट इनिशियल झाले. जसे जसे पुढे आपण भरत जाऊ फॉर्म तशी डॉक्युमेंटची संख्या इथं वाढत जाईल आणि मग तुम्हाला तो आकडा पण देईल की तुम्हाला इथं किती डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत आणि किती अपलोड करायचे आहेत. हा झाला डॅशबोर्डचा प्रकार. इथून पुढे आपण फॉर्म भरायला सुरुवात करू शकतो. इथं तुम्ही क्लिक करू शकता किंवा तुम्ही इथूनही जाऊ शकता, इथूनही जाऊ शकता, काही अडचण नाही. तुम्ही नेक्स्ट चला. पुढची स्टेज आहे आपला टाईप चूज करणे, कॅन्डिडेचर टाईप चूज करण्याची. इथं बऱ्याच विद्यार्थ्यांचा घोळ होऊ शकतो. आत्ता मी थोडक्यात सांगतोय, डिटेल डिस्कशन आपण सेपरेट व्हिडिओमध्ये करूया. जे विद्यार्थी जनरली महाराष्ट्र स्टेटमधले आहेत त्यांच्यासाठी Maharashtra type A, B, C, D आणि ई टाईप आहेत. बाकीचे विद्यार्थी जे महाराष्ट्राबाहेरचे आहेत ते ओ एम एस सिलेक्ट करतील. आता महाराष्ट्र टाईप ए कोण आहेत तर ज्याचं दहावी बारावी महाराष्ट्रात झालं आहे आणि त्याच्याकडे डोमेसाईल आहे किंवा त्याच्या एल सीवरती त्याचं बर्थ हे महाराष्ट्रातलं प्रूफ होते, असे विद्यार्थी टाईप एमध्ये येतील. टाईप ए जे कन मीट करू शकणार नाहीत, म्हणजे टाईप एची जी ही अटी आहेत ह्या पूर्ण न करू शकणारे, परंतु त्यांच्याकडे विद्यार्थ्याचं किंवा त्याच्या आईवडिलाचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, असे विद्यार्थी टाईप बीमध्ये येतील. सीवाले येतील गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे एम्प्लॉई आहेत असे एम्प्लॉईंचे पाल्ले जे आहेत ते टाईप सीमध्ये येतील. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉई आहेत ते टाईप डीमध्ये येतील आणि महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवरचे जे विद्यार्थी आहेत ज्यांची यादी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिलेली आहे त्या गावातले बिलॉंग करणारे स्टुडंट जे आहेत ते जातील टाईप ईमध्ये. आणि हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे महाराष्ट्र विद्यार्थी म्हणूनच गणले जातील आणि फक्त यांची होम युनिव्हर्सिटीसाठी किंवा home university other than home युनिव्हर्सिटीसाठी काही टक्केवारी असते सीटांची सत्तर आणि तीस टक्के, ह्याच्या विभाजनासाठी ह्यांचं type A B C D पाडलेलं. बाकी बाकी याच्यामध्ये काही फरक नाही आहे. तुमची बाकीची ॲडमिशन प्रोसेस आणि अलोकेशनची सीट अलोकेशनची प्रोसेस या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सारखीच असते. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रकार झाला ओ एम एस. आपले जास्तीत जास्त विद्यार्थी टाईप ए बीमध्ये असतील त्या विद्यार्थ्यांनी तो प्रॉपर त्याचा जो हे आहे टाईप आहे तो चूज करून पुढे जायचं. जे अँड के म्हणजे जम्मू काश्मीरवाले स्टुडंट्स असतील ते त्यांचं चूज करतीलच पुढे. त्याच्यानंतर जे के एस एसवाले पण असतात तर ते विद्यार्थी करतील. आपल्याला फारसा हा प्रकार लागू नसणार आहे. आपल्यासाठी आहे कोणता, तर आपल्यासाठी Maharashtra type A B C ह्या डी आणि ई याच्यामध्येच आपले सर्व नाईंटी नाईन पॉईंट नाईन विद्यार्थी याच्यामध्ये बसतील, बाकीचे विद्यार्थी तो सिलेक्ट करतील. टाईप एमध्ये मॅक्झिमम विद्यार्थी असतात. ठीक आहे, आता आपण याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. जसं मी सांगितलं डिटेल ह्या प्रत्येकाचा आपण डिटेल चर्चा आपण सेपरेट व्हिडिओमध्ये करू. तुम्ही तिथं चूज करा आणि नेक्स्ट चला. नेक्स्ट गेल्यानंतर जसे तुम्ही ऑप्शन्स इथं चूज करणार, सॉरी इथं टाईप ए केला तर त्याच्याप्रमाणे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायला सांगेल, बी केला तर त्याच्याप्रमाणे टाईप आपल्याला डॉक्युमेंट अपलोड अपलोड करायला लागणार आहेत. तर मी टाईप ए चूज केला तर पुढे त्याच्याप्रमाणे मला तो मागेल की डोमेसाईल. आता तुम्ही टाईप ए म्हटलायत, मी ज्या अर्थी ए म्हणतो याचा अर्थ मी दहावी आणि बारावी महाराष्ट्रात झालो आहे आणि माझ्याकडे डोमेसाईल माझा आहे. तर तो विचारतोय मग की तुमच्यासाठी ह्यासाठी तुम्ही डोमेसाईल प्रूव्ह करण्यासाठी कोणतं डॉक्युमेंट जोडता, एक तर बर्थ सर्टिफिकेट महाराष्ट्रात असलेलं किंवा लिव्हिंग सर्टिफिकेटवरती जन्मस्थळ असलेलं महाराष्ट्रातलं किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट, तिन्हीपैकी तुम्ही काही चूज करू शकता. आणि मग तो विचारतोय की तुम्ही दहावी कुठून झालात, बारावी कुठून झाला, म्हणजे महाराष्ट्रातून झालात तुम्ही, तुमच्याकडे डोमेसाईल तर तुम्ही टाईप एची कंडिशन मीट करतात. तर ह्याप्रमाणे तुम्हाला पुढे प्रश्न विचारले जातील, त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचे आन्सर दिले की तुमची होम युनिव्हर्सिटी तो फायनल करेल. ज्या कॉलेजमध्ये जे कॉलेज ऑटोनॉमस नॉन ऑटोनॉमस आहेत, सॉरी जे कॉलेज नॉन ऑटोनॉमस आहेत तिथे सत्तर तीस टक्के असा कोटा असतो, होम युनिव्हर्सिटी सत्तर आणि बाकीच्यांसाठी तीस. तर त्याच्यासाठी हे डिव्हिजन करून त्याच्यासाठी हा डेटा ते कॅप्चर करताय, म्हणजे सीट अलोकेशनला सोपं जाईल. पुढची गोष्ट आहे, एकदा आपण बघितलं त्याच्यानंतर आपल्याला कॅटेगरी चूज करायची. ओपन असेल तर बाकीचे काही ऑप्शन चूज करणार नाहीत. जर तुमची दुसरी कॅटेगरी असेल तर तुम्ही कॅटेगरी चूज केली की तुम्हाला तो कास्ट निवडायला लागेल, तुमची कास्ट यादीतून निवडा. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल, तुम्ही जशी कास्ट निवडताल त्याच्यावरती डिपेंड पुढे तो प्रश्न आपल्याला विचारेल. त्याच्यानंतर जर तू समजा उदाहरणार्थ इथं ओबीसी कॅटेगरीचा आहे, कुणबी आहे, त्याच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र आहे आणि नॉन क्रिमिनल पण आहे, सगळं ओके, काय प्रॉब्लेम नाही, याला तो पुढे जाऊ शकतो. परंतु जर समजा बऱ्याच जणांची स्थिती अशी असू शकते की त्यांनी व्हॅलिडिटीला टाकले पण अजून आलं नाही, म्हणजे अप्लाइड पण बट not received. तर असे विद्यार्थी काय करू शकतात, मग त्यांनी कधी अर्ज केला होता, अर्जाचा दिनांक काय, कुणाला केला आहे आणि कुणाकडे केला आहे, आणि मग त्याप्रमाणे त्याला हे सगळा डेटा भरायचा आहे आणि मग त्याने काय करायचं आहे, ही रिसिप्ट त्याला अपलोड तिथं करावी लागेल अप्लाय केल्याची. तशीच पद्धत नॉन क्रिमिलेअरसाठी सुद्धा आहे. नॉन क्रिमिनलसाठी सुद्धा तुम्ही असं चूज करू शकता की अप्लाइड बट not received, अजून आप मी अप्लाय केले नॉन क्रिमिनल पण अजून आलं नाही, तर मग तुमचा अर्ज क्रमांक, अर्ज भरल्याची तारीख आणि कुणाला केलं आहे हा ही डेटा घेऊन आपल्याला तिथं रिसिप्ट अपलोड करायला लागते. परंतु नंतर आपल्याला तिथं ती रिसिप्टची आपल्याला व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल अपलोड करायला लागणार आहे दिलेल्या मुदतीनंतर, त्याच्या आत दिलेल्या मुदतीनंतर हे चालणार नाही, त्याच्या आत आपल्याला गोष्टी करायला लागतील. तर ही सध्या सुविधा अवेलेबल आहे. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कॅटेगरीचा स्टेटस आणि बाकीच्या गोष्टी तिथं निवडू शकता. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल, not applied असेल तर तो तुम्हाला सांगेल की तुमच्याकडे नसल्यामुळे तुम्हाला कॅटेगरीचा क्लेम करता येणार नाही. आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट कराल त्यावेळेस तुमची ॲडमिशनसाठी कॅटेगरी ओपन झालेली तुम्हाला दिसेल. ही सगळी माहिती भरायची आणि सेव्ह आणि प्रोसीड करायचं. एकदा तुम्ही पुढे गेलात की मग बाकीचे जे ऑप्शन्स आहेत ते खोलतील, म्हणजे पी डब्ल्यू डी असेल, डिफेन्स असेल आणि टी एफ डब्ल्यू एस यासारखे ऑप्शन्स तुमच्यासाठी अवेलेबल होतील. जर तुम्ही पर्सन्स विथ डिस डिसेबिलिटी कॅटेगरीमध्ये नसेल तर इथं तुम्ही नो म्हणा, not applicable असेल तर तुम्ही यातनं चूज करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्हाला तो खाली देईल की हे डॉक्युमेंट तुम्हाला डिफेन्स सॉरी डिसेबिलिटीचं जोडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही डिफेन्समध्ये आहात का, तसेच ऑप्शन येतील तुम्हाला पुढे पुढे की डिफेन्समध्ये असाल तर मग डिफेन्स वन टू थ्री यातला कोणता आहे त्याच्याप्रमाणे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. शेवटी ज्या ज्या कॅटेगरीला तुम्ही येस म्हणणार आहात तिथं तिथं तुम्हाला हे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर ॲन्युअल इन्कम इथं दाखवेल तो आणि त्याच्यानुसार मग तो तुम्हाला विचारेल की टी एफ डब्ल्यूसाठी तुमचं आता याचं ॲन्युअल इन्कम हे बसते टी एफ डब्ल्यूसाठी, तो मग विचारणार तुम्हाला अर्ज करायचा आहे का, येस असेल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायला लागणार आहे. म्हणजे जे जे आपण जिथं जिथं अप्लाय करणार आहोत तिथं तिथं आपल्याला ते ते डॉक्युमेंट आपल्याला जोडायचं आहे. सेम ऑर्फनचं पण तसंच, ऑर्फन असेल तर तुम्हाला ऑर्फन सर्टिफिकेट जोडायला लागेल, म्हणजे त्या कोट्याचा फायदा तुम्हाला घेता येईल. तसंच आहे की मायनॉरिटी, मायनॉरिटी जर येस असेल तर मग कोणत्या प्रकारची मायनॉरिटी, लिंग्विस्टिक आहे की रिलिजियस आहे, मग त्याच्याप्रमाणे आता आपली मातृभाषा रि जर आपण लिंग्विस्टिक म्हणलं तर मातृभाषा मराठी, मग ते आपण इलिजिबल नाही त्या कोट्यासाठी, हे तो इथं देईल लगेच. तसंच रिलिजियस म्हणलं तर रिलिजियस इथं हिंदू म्हटलं तर मग हा इथं इलिजिबल आपल्याला दाखवतो की तुम्ही इलिजिबल नाही. तर ज्या जे इलिजिबल आहेत त्याच्यासाठी ते तुम्ही तिकडं पहिल्यांदा आपण फॉर्म भरताना सिलेक्ट केलं की हे ऑप्शन्स त्यांच्यासाठी खुलं जातील. हे मी उदाहरणार्थ तुम्हाला दाखवलेलं आहे. जर अप्रोप्रिएट ऑप्शन तुम्ही चूज करायचे आहेत आणि नेक्स्ट चालायचं आहे, सेव्ह अँड प्रोसीड केलं पुढे की मग आपण पुढच्या स्टेजला जाऊ. एक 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 स्टेज भरत जाता. पुढची स्टेज आहे क्वालिफिकेशनची. क्वालिफिकेशनमध्ये दहावी आणि बारावी आपल्याला दोन्ही गोष्टी भरायच्या आहेत. तर काय करायचं आहे, दहावीचं तो बोर्ड विचारेल, बोर्ड टाका, बाकीचे बोर्ड पण लिस्टेड आहे तिथं टाका. त्याच्यानंतर दहावीचं उत्तीर्ण वर्ष टाका आणि त्याच्यानंतर आसन क्रमांक टाकायचा आहे. मार्क्स तुमचे भरायचे आहेत, मॅथमॅटिक्स, सायन्स, इंग्लिश आणि ॲग्रिगेट टोटल तुम्हाला इथं भरायचे आहेत. पाचशेपैकी मार्क्स तो इथं टक्के ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट करेल, बाकीचे मार्क्स तुम्हाला तुमच्या मार्कशीटप्रमाणे भरायचे आहेत. त्याच्यानंतर पुढे झालं बारावीचं. आता बारावीचं तो विचारेल की बोर्ड कोणतं होतं, डिप्लोमा आले तुम्ही थ्रू डी ओ की एच एस सी, मॅक्झिमम विद्यार्थी एच एस सी असेल, एच एस सी सिलेक्ट करा आणि पुढे जा. पुढे गेल्यानंतर काय होईल, तो विचारेल की कुठं तुमचं बोर्ड होतं, इंडियात असेल तर तो बोर्ड इथं सिलेक्ट करायला देईल, बोर्ड तुमचा सिलेक्ट करा. महाराष्ट्र बोर्ड असेल तर तो मार्क ॲटोमॅटिकली फेच करणार आहे. मग तुम्ही इथं सिलेक्ट करा तुमचं वर्ष आणि तुमचा तिथं आसन क्रमांक, सीट नंबर टाका, त्याच्यानंतर मदर्स नेम टाका आणि बारावीच्या मार्कशीटवर नाव कसं तसं टाकलं, गेट डेटा म्हटलं की तो काय करेल, इथले ऑटोमॅटिक तो काय करेल ऑप्शन्स भरेल आणि तुमचे मार्क्स पण तुम्हाला इथं तो देईल. जर तुमचा बायो असेल तर तो पण देईल, I T वगैरे असेल तर तुम्हाला इथं चूज करायला चान्स देईल, तुम्ही ते चूज करून भरू शकता मार्क्स. आणि बाकीचे एकदा व्हेरीफाय करायचे ते मार्क्स आणि सेव्ह अँड प्रोसीड करायचे. हा सिम्पली फंडा आहे. याच्यानंतर पुढे विचारेल तुम्हाला की जेई तुम्ही दिली आहे का. बरेच विद्यार्थी असं करतात विद्यार्थी मित्रांनो की सी ई टीला मला नव्वद मार्क आहेत आणि जेईला मला अठ्ठ्याऐंशी आहेत, तर बऱ्याच वेळेस काय करतो, नाही सी ई टीला जास्त आहेत मग नको जेई नो म्हणून संपून टाकतो विषय. तर असं करायचं नाही, कारण जेईसाठी वेगळा कोटा असतो आणि सी ई टीसाठी वेगळा कोटा असतो. तर त्या पंधरा टक्के जागासाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता जेईमधनंही, आणि एक ॲडेड ॲडव्हान्टेज आपल्याकडे तो राहतो. म्हणून नक्कीच इथं काय फार त्रास नाही तुम्हाला, फक्त येस म्हणायचं आहे आणि आपलं सीट नंबर टाकून पुढे मार्क टाकायचे आहेत, बाकी काही करायचं नाही. येस म्हणलं की तो आसन क्रमांक टाकायचा, जेईचा डेट ऑफ बर्थ टाकायची, हे टाकून झालं की तो तुमचा डेटा तिथून घेईल, इथं मार्क्स दिसतील आणि सेव्ह म्हणायचं आहे. काही फार असं काही कष्टाचं काम नाही, त्याच्यामुळे जेईचे मार्क्स टाकायला विसरू नका कितीही असले तरीसुद्धा. त्याच्यानंतर तो विचारेल नीट असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. आणि तुम्ही जर दिलेले असेल नीट तर त्याच्याप्रमाणे तुम्ही मार्क्स तुमची इथं भरू शकता. एकदा येस म्हटलं तर तो विचारेल रोल नंबर टाका, भौतिक फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे मार्क्स इथं भरून एकूण पर्सेंटाईल भरून सेव्ह करून पुढे तुम्ही जाऊ शकता. नसेल तर नो म्हणून विषय संपून टाकू शकता. पुढची स्टेज आहे आपली फोटोग्राफ आणि सिग्नेचर आपल्याला इथं भरायची. आपण पहिल्या स्लाईडवरती ऑलरेडी याच्याबाबत चर्चा केली. तुमच्याकडे फोटो आणि स्वाक्षरी रेडी असेल, तिथं फोटोग्राफ चूज सिलेक्ट करायचे. इथं फोटोग्राफ सिलेक्ट केलं की हा एक पॉपअप तुम्हाला ओपन होईल. इथून ओपन केलं की म्हणजे तुमच्या मोबाईलवरली किंवा पी सीवरली ठेवलेली फाईल तुम्ही चूज करू शकता. इथं कॅमेऱ्याने डायरेक्ट फोटो काढून तुम्ही अपलोड करू शकता. फोटो काढलेला जो असेल तो येईल, त्याला तुम्ही इथून हे बघा पी सीवर ते असेल इथं रोटेट करू शकता, क्रॉप करू शकता आणि इथून इथं हे बटन दाबलं की तुम्ही अपलोड करू शकता. इथून हे बटन दाबलं की तुम्ही काय होणार, तो तुमच्या पी सीवरती घेऊन जाईल. मग पी सीवरती घेऊन गेलं की तुम्ही काय करा, इथून तुमची जी ठेवलेली फाईल आहे तुम्ही ती चूज करू शकता आणि इकडे येऊ शकता. आल्यानंतर तो इथं तुम्हाला दाखवेल तुमचा फोटो, त्याला तुम्ही सिलेक्ट करू शकता, इथून रोटेट करू शकता, क्रॉप करू शकता आणि ओके असेल तर इथून तुम्ही अपलोड म्हणलं की तो काय होईल, इथं येऊन बसेल आणि मग तुमचा फोटो इथं अपलोड झालेला असेल. एकदा फोटो झाला की मग सिग्नेचर सिलेक्ट करायची, सेम प्रोसेस आहे. सिग्नेचर सिलेक्ट केली की सिग्नेचरचंही तुम्हाला सेम तसंच देईल तो. तुम्ही सिग्नेचर सिलेक्ट करा आणि सिग्नेचर ओके का बघा आणि तिला इथून सेव्ह करा. सेव्ह झाले दोन्ही की तो इथं वरती फोटो दाखवेल, इथं सिग्नेचर दाखवेल. सेम प्रोसेस आहे दोघांसाठी. ओके असलं की तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड करा आणि पुढे जा. सिम्पल आहे, याच्यामध्ये काय फारसं अवघड नाही. आता शेवटची स्टेज आपली अशी आहे, आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. जे जे ऑप्शन्स आपण सिलेक्ट केले होते त्याच्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंटची यादी देईल. टाईप ए केलं होतं म्हणून तो डोमेसाईल आणि नॅशनॅलिटी आपल्याला अपलोड करायला लागेल. तुमच्याकडे नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल जर एकत्रच असेल तर दोन्ही ठिकाणी तुम्ही एकच डॉक्युमेंट अपलोड करू शकता. काही मुलं काय करतात, एका ठिकाणी नॅशनॅलिटी अपलोड करतात, एका ठिकाणी एल सी अपलोड करतात. काही आवश्यकता नाही, तुम्ही एकच डॉक्युमेंट जे नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल जर एकत्र असेल तर दोन्हीकडे करू शकता. त्याच्यानंतर caste, caste validity, non creamy layer, जे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुम्ही अप्लाय केले आहे ज्या ज्या गोष्टीला त्या त्यानुसार तुम्हाला इथे डॉक्युमेंट आता अपलोड करायचे आहेत. तुम्ही जे पी जी म्हणजे फोटो किंवा तुम्ही पी डी एफ या दोन्ही फॉर्मॅटमध्ये तुम्ही अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर जे मागील income certificate T F W S म्हणलं तर त्याच्यानंतर दहावी आणि बारावीची मार्कशीट तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहेत. आणि मग जेईचा स्कोअर कार्ड आणि सी ई टीचं स्कोअर कार्ड हे तुम्हाला जसे तुम्ही ऑप्शन भरलेत त्याप्रमाणे तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत. एकदा हे अपलोड झाले तर अपलोड करताना सेम आहे, तुम्ही इथं क्लिक केलं की तो पुढे जाणार, तुम्हाला सेम ह्याच्याप्रमाणे विंडो देणार. इथून तुम्ही ब्राउज करू शकता तुमचं, किंवा इथून डायरेक्ट तुम्ही फोटो काढू शकता, त्याला रोटेट करू शकता. क्रॉप करायचं तर क्रॉप करू शकता. क्रॉपला क्लिक केलं की पिवळ्या असं चौकोन येईल. अरे बापरे, मी कसं चौ चौकोन काढला आहे. हां, याला तुम्ही धरून मागे पुढे ओढून तुमचं ज क्रॉप करू शकता आणि ते अपलोड करू शकता. इथं अपलोड म्हटलं की तो अपलोड करेल. इथं तुम्हाला तत्पूर्वी काय करायचं आहे, नंबर टाकायचा आहे त्या डॉ डॉक्युमेंटचा आणि त्या नंबरचा फॉर्मॅट कुठून घ्यायचा आहे, कसा घ्यायचा, तर इथं क्लिक केलं की ते दाखवते की ह्या डॉक्युमेंटचा कोणता नंबर, जनरली बारकोडचा नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. आणि सगळे डॉक्युमेंट इथं झाले एकदा अपलोड करून की तो वेगवेगळ्या डॉक्युमेंटसाठी वेगवेगळ्या फील्ड तुम्हाला विचारू शकतो. कास्ट कास्ट व्हॅलिडिटीसाठी नुसता नंबर नाही तर बाकीची इश्युइंग अथॉरिटी, डिस्ट्रिक्ट, तालुका ह्या गोष्टी पण विचारू शकतो. त्या तुम्ही तिथं टाकून मग अपलोड करायच्या आहेत याप्रमाणे. एकदा अपलोड झाले सगळे डॉक्युमेंट की तुम्ही इथून बघू शकता. एकदा बघून घ्यायचे सगळे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले बरोबर तेच केलेत का सगळे. इथं जर पी डी एफ असतील तर त्या इथं दाखवणार नाही प्रिव्ह्यूमध्ये, पण बाकीच्या गोष्टी तुम्ही इथं क्लिक केले की तुम्हाला तो दाखवेल. आणि असं वाटलं की हे डॉक्युमेंट चुकीचं आहे किंवा आपल्याला रिप्लेस करायचं, इथून सरळ त्याला एडिट म्हणा, ते डॉक्युमेंट डिलीट होईल, परत त्याला अपलोड करू शकता. बाण येईल असा असा ॲरो येईल आणि मग तुम्ही इथं क्लिक करून पुन्हा ते डॉक्युमेंट अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, एकदा तुम्हाला खात्री झाली सगळे डॉक्युमेंट आपण व्यवस्थित केलेत की मग तुम्ही पुढच्या स्टेपला जाऊ शकता. पुढच्या स्टेजला गेल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी सी ई टी दिलेले, सी ई टीसाठी फॉर्म भरलेले त्यांनी त्यांच्यासाठी फी भरायची गरज पडणार नाही. परंतु ज्या विद्यार्थी दुसऱ्या फॉर्म भरतायत किंवा ज्यांनी सी ई टी दिले नाही, फक्त जे ईतून ते अप्लाय करतायत, फक्त जे ईसाठीच ते अप्लाय करतायत, तर अशा विद्यार्थ्यांना आठशे रुपये फी भरायला लागू शकते. आणि सेव्ह अँड प्रोसीड केलं की मग त्यांचा पेमेंट गेटवे येईल. पेमेंट गेटवेमधून तुम्ही यू पी आय किंवा कार्डद्वारे इझिली पेमेंट करू शकता. आता विद्यार्थी फॅमिलियर झालेत ऑनलाईन पेमेंटसाठी, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यात काही अडचण येणार नाही. एकदा पेमेंट झालं की तुमचा फॉर्म काय होईल, प्रिंटला अवेलेबल होईल. आता काय झालं, मी शेवटची स्टेज कंप्लीट अजून केली नाही, एक डॉक्युमेंट अपलोड केलं नसल्यामुळे नंतर मी ती करणार आहे. पण तुमचं एकदा कन्फर्म झालं की इथं तुमचा तो येईल की तुमचा फॉर्म आहे स्क्रुटिनीसाठी गेलेला आहे म्हणून, आणि स्टेटस तुम्हाला तिथं अपडेट होत राहील. एकदा तुमचा फॉर्म स्क्रुटिनाईज झाला ई स्क्रुटिनी की इथं ॲक्नॉलेजमेंट तुमची इथं जनरेट होईल. ॲक्नॉलेजमेंट्स इथं जनरेट दिसली की याचा अर्थ तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे. आणि फॉर्मवरच्या सगळ्या ज्या गोष्टी इथं रिसिप्ट जनरेट होती ती यातल्या सगळ्या एकदा चेक करून घ्यायच्यात का आपण जे क्लेम केले होते ते सगळे व्यवस्थित आहेत. मी कॅटेगरीचा क्लेम केला होता आणि कॅटेगरीचा क्लेम माझ्याकडे दिसतोय तसाच. या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तेही तुम्हाला इथंच कळवतील. ह्याच डॅशबोर्डवरती इथंच येईल की तुमच्या फॉर्ममध्ये प्रॉब्लेम आहे आणि हा हा प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला तो कळवलेला आहे आणि तुम्ही तो मग तो क्लिक करून ते डॉक्युमेंट जे आहे त्यांना रिक्वायर्ड ते तुम्हाला पाठवायचं आहे. परत तुमचा फॉर्म ओपन होईल आणि मग तो फॉर्म भरून परत तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी पाठवायचा आहे. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन करता येतील, काही प्रॉब्लेम नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या थोड्याशा मोठ्याशा व्हिडिओमध्ये थांबूया इथे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण प्रयत्न करूया ते सॉल्व्ह करण्याचे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.